नमस्कार, पंकज श्रीखंडे ग्रीन लाईफच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज पुन्हा आपण एका नवीन शेतकऱ्यांना भेटायला आलो आहे. यांचं आधी ही पूर्ण रासायनिकवर होती, पण मध्ये भेट झाल्यानंतर त्यांनी आपल्या ग्रीन लाईफचं वापरण्याची इच्छा दर्शवली आणि त्यांचा एक स्प्रे झालेला आहे. तर त्याचे काय रिझल्ट आहे आपण शेतकऱ्यांकडून ऐकून घेऊया. तर चला भेटूया आपण. नमस्कार सर.
नमस्कार.
प्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव राहुल विश्वास दांडगे, राहणार निंबारी, अचलपूर तालुका. माझे हे शेत निंभारी, मौजे निंबारीमध्ये आहे. याच्या अगोदर जे रासायनिक खतं आहे आणि जमिनीचा जो पोत आहे तो पारंपरिक तर म्हणता नाही येत. गावामध्ये जशी लोकांची नीती असते त्या नीतीच्या हिशोबानं आपण पेरणे पाणी करतो आणि त्याच्यामध्ये शेतीचं जे मूल्यांकन आहे ते घसरत चाललं होतं आणि पोत घसरत चालला होता. पिकामध्ये जे यील्ड आहे ते कमी होत चाललं होतं, ॲव्हरेज घसरत चालला होता. आता थोडासा फरक वाटत आहे. तुरीच्या वाणामध्ये, हेच तुरीचं वाण मागच्या वर्षी जेमतेम होतं BDN 716, पण यावर्षी चांगला चरप वाटत आहे आणि प्रगती वाटत आहे. त्यामुळे थोडासा विश्वास वाढत चालला शेतीमध्ये.
तर आता यावर तुम्ही जे औषध घेतलं आहे कोण्या कंपनीचं घेतलं?
आपलं हे औषध तुम्ही दिलेलं ग्रीन लाईफ आहे.
ग्रीन लाईफचं.
आणि थोडंसं पहिल्यांदा वाटतो का आपला खर्च जास्त वाटत आहे, पण सरासरी रिझल्ट बघून अशी मनाला शांतता आहे की बा आपला खर्च जास्त झाला नाही.
बरं. यामध्ये काय फरक जाणवला तुम्हाला?
अगोदरचे जेवढेही वाण होते किंवा अगोदर जी तूर पेरायचो त्याच्यामध्ये एवढे तोरंबे दिसायचे नाही, एवढा असा लाग झोमून धरायचा नाही.
हां, हा जो आपल्या इथे दिसत आहे तो, हां
हां हां, हे फुलं आणि जे ब्रँचिंग होतं या अगोदर म्हणजे अशक्य वाटायचं, पण यावर्षी शक्य दिसून आले या औषधामुळं.
हां, म्हणजे जे ग्रीन लाईफचं तुम्ही घेतलं तर त्याबद्दल तुम्ही पूर्णतः समाधानी आहे.
हां, समाधानी आहे.
या औषधबद्दल माहिती कोणाने सांगितली तुम्हाला?
माझे मित्र आहेत उमकदादा असदपूरचे, त्यांच्यामार्फत मी तुमची भेट घेतली आणि नंतर मग तुमचं मार्गदर्शन मिळाल्यानंतर हे सुरुवात झाली.
हां हां, असदपूरचे त्यांनी. बरं बरं. बरं, आता ह्या आधीच्या स्प्रेमध्ये समाधानी, आता पुढचे स्प्रे कंटिन्यू ठेवायची इच्छा आहे पूर्ण?
बिलकुल बिलकुल
कंटिन्यू आहे, पूर्ण समाधानी आहे तुम्ही?
बिलकुल बिलकुल.
ठीक आहे, धन्यवाद खूप.
धन्यवाद.
आता आपण पाहिलंच आहे की राहुल भाऊ डानगे यांनी जे ग्रीन लॅबची फवारणी घेतली त्यामध्ये ते पूर्णतः समाधानी आहे. आजपर्यंत तुरीला जे तोरंबे दिसत नव्हते ते तोरंबे यांना दिसायला लागले, फुलं चालू आहे, शेंगा झाल्या, पूर्ण समाधानी आहे. तर आपणास पण अजूनही वेळ गेलेली नाही. तुरीचा जो क्षेत्र आहे यावर अजून पण तुम्ही फवारणी घेऊ शकता. तसेच इतर चना आहे, गहू आहे, संत्रा आहे, बाकी सर्व पिकांसाठी तुम्ही ग्रीन लाईफचे पूर्णतः ऑर्गॅनिक औषधांचा वापर करून तुमच्या उत्पन्नामध्ये पण चांगल्या वाढ करू शकता आणि दर्जेदार पिकं घेऊ शकता. खाली एक नंबर दिला जाईल, त्यावर तुम्ही संपर्क करा, तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन आणि औषधं मिळून जाईल. आणि या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. खूप खूप धन्यवाद.